येणाऱ्या गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुढीपाडवा स्पेशल झटपट होणारे थाळी करून दाखवणार आहे. आता गुढीपाडवा म्हटलं ना त्याला तर गरमागरम टमकन फुगलेली पुरी आणि घरच्या घरी केलेलं श्रीखंड तर सर्वांनाच आवडतं. फक्त एका तासामध्ये झटपट अशी ही थाळी तयार होते. छोले मसाला छान दाटसर होण्यासाठी त्यामध्ये आज आपण एक सिक्रेट असा जिन्नस देखील घालणार आहोत. कोणताही सण असेल ना तर महिला मात्र तासोन तास त्या गॅससमोरच असतात, परंतु मी दाखवल्याप्रमाणे ह्या गुढीपाडव्याला थाळी केली ना तर एका तासामध्ये तुमचा संपूर्ण स्वयंपाक तयार होईल. आणि श्रीखंड हे काय आदल्या दिवशी करून ठेवलं तरीही चालेल. आणि श्रीखंडाच्या रेसिपीची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील जरूर पहा. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण मिक्स डाळीचं फोडणीचं वरण करणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि त्याच वाटीने पाव वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. ह्या सर्व डाळी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. डाळीचं प्रमाण तुम्ही किती लोकांसाठी वरण करत आहात ना त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता धुवून घेतलेल्या डाळीमध्ये थोडीशी हळद, थोडासा हिंग आणि डाळ छान मऊसर अशी शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मी धुवून घेतलेल्या तांदळामध्ये थोडंसं मीठ घालून घेते. भातामध्ये तुम्ही मीठ घालत नसाल ना तर मीठ पूर्णपणे स्किप केले तरीही चालेल. एक वाटी छोले मी रात्रभर भिजवून घेऊन दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन आता त्यामध्ये देखील थोडंसं मीठ घालून घेते. आता हे कुकरचे डबे आपण कुकरमध्ये ठेवून मध्यम आचेवरती कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेऊयात. तुमच्या कुकरला एखादी कमी किंवा जास्त शिट्टी लागू शकते. तर सर्वात तळाला मी डाळ आणि त्यानंतर छोले आणि त्यानंतर मी भात ठेवून घेतलेला आहे. भातावरती एक प्लेट ठेवून त्यावरती मी तीन मध्यम आकाराची बटाटे देखील ठेवून घेतलेली आहे. ती देखील छानपैकी तीन शिट्ट्यामध्ये उकडली जातात. तर या ठिकाणी पंधरा मिनिटांमध्ये चार पदार्थ छानपैकी शिजले जातात, त्यामुळे या थाळीला अजिबात जास्त वेळ लागत नाही. एका बाजूला कुकर होईपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला छोलेसाठी मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी आलं, लसूण, दोन मध्यम आकाराचे लाल बुंद टमॅटो, दोन मध्यम आकाराचे कांदे आणि ग्रेव्हीला छान दाटसरपणा येण्यासाठी साधारणपणे सहा भिजवून घेतलेले काजू. अर्धा तास मी काजू पाण्यामध्ये भिजवून घेतलेले होते. आता पाणी न घालता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला वाटून घेऊयात. कांदा आणि टमॅटोमुळे अजिबात वाटताना पाणी घालण्याची आवश्यकता नाही, फक्त फाईन अशी ह्याची पेस्ट करून घ्यावी. छान पंजाबी स्टाईल हे छोले मसाले तयार होतात. तर ह्या ठिकाणी पहा वाटण तर तयारच झालेलं आहे.
कुकरच्या तीन शिट्ट्या काढून कुकर हलकासा थंड करून घेतल्यानंतर सुरुवातीला मी या ठिकाणी शिजवून घेतलेली डाळ छान घोटून घेते. तर सर्वात प्रथम आपण फोडणीचं वरण करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये साधारणपणे एक पळी तेल घालून घेते. तेल गरम झाल्यानंतर थोडीशी राई, जिरे, उभी चिरलेली हिरवी मिरची, ठेचलेला लसूण, थोडासा कढीपत्ता हलकासा परतून झाल्यानंतर अर्धा बारीक चिरलेला टमॅटो देखील आपण तेलामध्ये हलकासा परतून घेऊयात. हलकासा टमॅटो मऊसर झाला ना, आता त्यामध्ये थोडीशी हळद. आता डाळ शिजवताना आपण हिंग घातलेला होता, परंतु फोडणीपुरता थोडासा हिंग घालून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर घालून आता घोटलेली डाळ घालून लगेच आपण यावरती झाकण ठेवून घेऊयात. फोडणीमध्ये डाळ घालून लगेच असं झाकण ठेवून घेतल्यामुळे डाळीला छान स्मोकी असा फ्लेवर येतो. आता दोन मिनिटांनंतर लगेच झाकण काढून त्यामध्ये थोडंसं पाणी आणि साधारणपणे अर्धा चमचा गोडा मसाला घालूयात. गोड्या मसाल्यामुळे ह्या डाळीला खूप छान टेस्ट येते आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. आता डाळ कितपत पातळ हवी ना त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी घालून डाळीला छान उकळी आल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ह्या ठिकाणी झटपट असं फोडणीचं वरण देखील तयार झालेलं आहे. गरम गरम भात आणि त्याबरोबर असं फोडणीचं वरण असेल ना तर अजून काय पाहिजे. चला तर आता वरण तरी तयार झालेलं आहे, तर लगेच आता आपण छोले मसाला तयार करायला घेऊयात. छोले मसाला करण्यासाठी कढईमध्ये साधारणपणे दीड पळी तेलामध्ये एक अर्धा चमचा जिरे आणि दोन तमालपत्र छान परतून झाल्यानंतर दोन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूयात. आता तयार केलेलं वाटण घालून एक मिनिटभर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये इतर सुके मसाले घालूयात. तर सर्वात प्रथम पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. साधारणपणे दीड चमचा छोले मसाला. छोले मसाला नसेल ना तर किचन किंग मसाला किंवा गरम मसाला वापरला तरी चालेल. दोन ते तीन मिनटं मसाले घालून व्यवस्थित हे परतून घेऊयात. परतून घेऊन दोन मिनिटांसाठी ह्यावरती झाकण ठेवून अशा प्रकारे मी वाटण छानपैकी शिजवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आता मऊसर शिजलेले आपण त्यामध्ये छोले घालूयात. छोले शिजताना जे पाणी घातलेलं होतं ना ते देखील मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. छोले मसाला जास्त पातळसर नसून हलकासा घट्टसरच असतो. आता छोले शिजवताना देखील आपण मीठ घातलेले होते, म्हणून आता त्यामध्ये बेताचेच मीठ घालून घ्यावे. आता मध्यम आचेवरती पंधरा मिनिटं छानपैकी छोले आपण मसाल्यामध्ये शिजवून घेऊयात. छोले छान मसाल्यामध्ये शिजेपर्यंत दुसऱ्या बाजूला नेहमीची आपली आवडती पिवळसर अशी बटाट्याची भाजी करूयात. अर्धा पळी तेलामध्ये थोडीशी राई, थोडेसे जिरे, किसलेलं आलं, ठेचून घेतलेलं लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, उभा चिरलेला कांदा टाकून हलकासा तेलामध्ये तो परतून घेऊयात. कांदा खूप लालसर अजिबात होऊ देऊ नका, फक्त मऊसर करून घ्या. कांदा छान मऊसर झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा उभा चिरलेला टोमॅटो टाकून तो देखील तेलामध्ये हलकासा मऊसर होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. टोमॅटो छान मऊसर झाल्यानंतर थोडीशी हळद, थोडासा हिंग आणि उकडून सालं काढून फोडी करून घेतलेली बटाटी, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. सर्व जिन्नस बटाट्याला व्यवस्थित लागल्यानंतर आता ह्या भाजीवरती आपण झाकण ठेवून एक पाच मिनटं छानपैकी वाफ काढून घेऊयात. तर या ठिकाणी पाच मिनिटांनंतर छान खमंग अशी ही आपली नेहमीची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला छान वाटणामध्ये छोले देखील शिजलेले आहेत. आता त्यामध्ये आपण थोडीशी हातावरती चोळून कसुरी मेथी आणि छान क्रीमी असं छोले मसाला स्ट्रक्चर येण्यासाठी घरातील जी दुधावरची साई असते ना ती फेटून दोन ते तीन चमचे घालून घेणार आहोत. कसुरी मेथी आणि अशी साई घातल्यामुळे छोले मसाल्याला खूप छान टेस्ट येते. अशा प्रकारे एकदा छोले मसाला तुम्ही करून पहा आणि एकदा केली ना परत परत कराल. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी पंजाबी स्टाईल छोले मसाला देखील तयार झालेला आहे. तर आज आपण थाळीमध्ये बुंदी रायता करणार आहोत. त्यासाठी एक वाटी दही अशा प्रकारे चाळणीमध्ये घालून ते छान गाळून घेऊयात. दही गाळून घेतल्यामुळे छान क्रीमी असं होतं, अजिबात दाणेदार असं दही राहत नाही. सर्व दही व्यवस्थित फेटून झाल्यानंतर साधारणपणे त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने तीन चमचे पिठी साखर घालूयात. दही किती घेतलं ना त्यानुसार पिठी साखरेचं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता. पिठी साखर घालून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण हे दही फ्रीजमध्ये ठेवून घेऊयात, जेणेकरून दही छान थंडगार असं तयार होईल. दही छान थंड झालं ना रायता देखील चवीला खूप सुंदर असा लागतो. तर पुरीसाठी गच्च भरून घेतलेलं एक कप चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ, त्याच कपाने पाव कप बारीक रवा, एक टेबलस्पून चणाडाळीचं पीठ म्हणजेच बेसन. रवा घातल्यामुळे पुऱ्या लगेच मऊ पडत नाही आणि बेसनामुळे पुऱ्या छान खमंग अशा लागतात. एक टेबलस्पून पिठी साखर, पिठी साखरमुळे पुरीला छान कलर येतो आणि चवीप्रमाणे मीठ. दोन टेबलस्पून कडकडीत तेलाचे मोहन, तेलाचे मोहन घातल्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत अशा होतात. आता कडकडीत तेलाचे मोहन घातल्यानंतर आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अर्धा तासापेक्षा जास्त अजिबात हे पीठ भिजायला ठेवू नये, नाहीतर जास्त वेळ हे तुम्ही पीठ भिजायला ठेवलं ना तर काय होतं, पुऱ्या खूप तेल पितील.
घातलेले तेलाचे मोहन पिठाला व्यवस्थित लागल्यानंतर अशा प्रकारे पिठाची व्यवस्थित मूठ वळली ना तर समजायचं घातलेले तेलाचे मोहन हे परफेक्ट असं आहे. आता थोडं थोडंसं पाणी घालून नेहमी आपण चपातीला पीठ मळतो ना त्यापेक्षा घट्टसर असं पीठ मळून घ्यावं. सैलसर पुरीचं पीठ मळलं ना तरी देखील पुऱ्या तेल खूप पितात. घट्टसर असं पीठ मळून झाल्यानंतर फक्त अर्धा तास त्यावरती झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवून घेऊयात. साखर घातलेल्या दह्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर, लाल तिखट, काळं मीठ, रेग्युलर मीठ, थोडीशी बुंदी, बारीक चिरलेली कोथिंबीर, या ठिकाणी खारी बुंदी वापरली तरीही चालेल. हे सर्व जिन्नस तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. तर अशा प्रकारे बुंदी रायता देखील तयार आहे आणि दुसऱ्या बाजूला पुरीसाठी पीठ देखील तयार झालेले आहे. चला तर आता आपण ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात.
पातळसर पुरी लाटली ना तर ती तळल्यानंतर कडक अशी होते आणि हवी तशी अजिबात फुलली जात नाही. खूप जास्त पुरी जाड न लाटता मध्यम जाडीचीच लाटून घ्यावी.
ह्या गुढीपाडव्याला अशाच प्रकारे तुम्ही देखील थाळी करून पहा आणि कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता मध्यम आचेवरती तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक एक करून पुऱ्या ह्या तळून घेऊयात. पुरी तळताना गॅसची आच जास्त मंद आणि जास्त मोठी देखील असू नये. तर अशाच प्रकारे आपण पापड देखील तेलामध्ये तळून घेतलेले आहे. तर तुम्ही देखील ह्या गुढीपाडव्याला मी दाखवल्याप्रमाणे थाळी करून पहा आणि कशी झाली ना मला ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. थाळीमध्ये मी जे केशर पिस्ता श्रीखंड ठेवलेलं आहे ना ते देखील घरीच केलेलं आहे. त्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील जरूर पहा आणि त्याच प्रकारे श्रीखंड नक्की करा. ही थाळीची रेसिपी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.